बाबा बाबा बाबा, काय पाणीच पाणी झालं. आता काय करू? Bye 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 bye. पुरा माय पशी बायाला गेले. आता एका बोंड हातात येत नाही आता. आता काय खरं नाही तात्या, आता काय खरं नाही, आता अवघड झालं आता. आता काय मरू का मी? आता काय घालू वर्षभर, काय करू मी आता?
अहो इजू भाऊ, थांबा थांबा.
माझ्या लेकराला काय घालू आता? पहिला 2 लाख कर्ज होता, आता हे 2 लाख झाला बोकंडी. आता काय करू आता? काय चिखल खाऊ का मी? हा?
अहो इजू भाऊ, अहो थांबा
आता काय करू मी तात्या? आता काय खरं नाही राहिलं वा. आता काय खरं नाही, आता मरतो मी, आता फाशी घेतो.
थांबा. अहो आपल्या नेवासा तालुक्याचे
काय नाही खरं राहिलं आता, काय करू मी? बघा ना, हे सगळं पाण्यात गेलं राव पीक मायलं.
अहो शेतकऱ्यांच्या भावना या ठिकाणी आपण सर्व समजून आहे
हा? काय मराव का आता आम्ही? आम्ही काय खाव? आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं आता?
या ठिकाणी.
फाशी घ्यावं का? पहिलंच पहिलंच कर्ज होतं माया बोकंडी 2 लाख रुपये, आता हे या पीक पाण्यात गेलं मायाला.
अहो घाबरू नका इजू भाऊ.
हा, काय करू आता मी? हा, काय खायचं आम्ही? फडणवीस साहेब, काय करायचं आम्ही? अरे तुम्ही आश्वासन दिलं तर आम्हाला कर्जमाफी करू. हा, ती कर्जमाफी लांबच राहिली. आता हे दुसरं संकट आमच्यावर ओढवलं.
या
हा, आख आख देश आमच्यावरती पोट भरतो, आमच्या शेतकऱ्याची अशी अवस्था झाली. काय करायचं आम्ही?
नाही, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका,
तुम्ही धीर धरा, तुम्ही धीर
काय खायचं वर्षभर?
घाबरू नका.
काय खायचं
धरा, सरकार आपल्या
या
वर्षभर आम्ही?
पाठीशी आहे.
अरे चिखल खायचं का फडणवीस साहेब आता?
संपूर्ण
धीर धरा.
हा?
जाऊ द्या.